उद्योगनगरीत लाचखोरीचा उद्योग सुरूच. पोलीस खात्यानंतर आता महापालिकेतील अधिकारी लाखाची लाच घेताना पकडला. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. एका आरोपीला जामीन मिळवून देण्यासाठी त्याच्या पत्नीकडे तीस हजार रुपयांची लाच मागितल्याबद्दल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हिंजवडी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक तथा फौजदार P S I Dattatray Namdev Kale याच्या विरुद्ध लाचखोरीचा गुन्हा काल दिनांक चौदा रोजी दाखल झाला. याच दिवशी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागातील कनिष्ठ अभियंता स्वप्नील मनोहर पाटील वय वर्ष चाळीस याला एक लाख रुपयांची लाच घेताना महापालिकेसमोरच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबीच्या पुणे युनिटने पकडले. यामुळे महापालिकेत मोठी खळबळ उडाली. त्यातून पर्यावरण विभागातील लाचखोरीवर शिक्कामोर्तब झाले. आता महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह हे भ्रष्ट पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई करतात याकडे लक्ष लागलंय. कालच पुणे ग्रामीणमधील बारामती पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार याने एका अपघात केलेल्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच अपघातग्रस्त वाहन सोडण्याकरिता दहा हजार रुपये लाच मागितली होती. या दोन लाच मागण्याच्या गुन्ह्यानंतर काल ती घेतल्याचा तिसरा गुन्हा पिंपरीत नोंदवून पुणे एसीबीने आपल्या कारवाईची काल हॅट्रिक केली. गेल्या महिन्यात पंधरा तारखेला उद्योगनगरीत पिंपरी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक निलेश रमेश डोकेफोडे वय वर्ष अडोतीस याला एका आरोपीला मदत करण्यासाठी आणि जप्त केलेले त्याचे वाहन सोडवण्याकरिता तीस हजार रुपयांची लाच मोहननगर पोलीस चौकीतच अटक करण्यात आले होते. त्यानंतर पिंपरी महापालिकेतील अधिकारी काल लाचखोरीत पकडला गेला. या प्रकरणात पर्यावरण विभागातील वरिष्ठांचाही सहभाग आहे की कसा याचा एसीबी कडून तपास होण्याची गरज व्यक्त होते. एका उद्योजकाकडूनच पाटील याने लाच मागून ती घेतली. त्यातून महापालिकेचा पर्यावरण विभाग उद्योगनगरीतील उद्योगांना प्रोत्साहन देण्याऐवजी उलट त्यांना त्रास देत त्यांचे शोषण करत असल्याचे दिसले. दुसरीकडे शहरातील नदी, हवा आणि जलप्रदूषण वाढतच चालले असून ते रोखण्यासाठी हा विभाग असमर्थ ठरला असून खाबुगिरीत मात्र गुंतला आहे. सदर उद्योजकाच्या श्री ट्रेंडिंग कंपनीतून वायू गळती होऊन त्याचा त्रास होत असल्याची ऑनलाईन तक्रार पर्यावरण विभागाकडे आली होती. या संकटात पाटील याने संधी शोधली. त्याने सदर उद्योजकाकडे कारवाई न करण्यासाठी एक लाखाची लाच दिनांक चौदा रोजी मागितली. त्याबाबत तक्रार येताच कालच तिची पडताळणी करून कालच एसीबीने हा ट्रॅप केला. त्यातून त्यांनी काल नोंद केलेल्या लाच मागणीच्या दोन गुन्ह्यात न झालेल्या ट्रॅपची कसर भरून काढली. लाचखोर पाटील विरुद्ध पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून एसीबीचे पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे पुढील तपास करत आहेत. शहरातील वाढत्या आणि त्यातही पिंपरी महापालिका आणि त्यांच्या पर्यावरण विभागातील भ्रष्टाचाराविषयी तसेच पर्यावरण विभाग हा पर्यावरण संवर्धन करतो की लाचखोरी याविषयी आपले काय मत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.